संपत्तीचा वाटा. राधाताईच्या मुलाचे लग्न अगदी आनंदात पार पडले. लग्नाला सर्व नातेवाईक आवर्जून उपस्थित होते, कारण राधाताईला एकुलता एकच मुलगा होता. तो आपल्या मामाचा आवडता भाचा. मुलाच्या लग्नानंतरची ही पहिलीच दिवाळी. आज राधाचा भाऊ दिवाळीसाठी येणार म्हणून चुलीवरचे मटण शिजवण्याचा बेत ठरलेला होता. त्याचबरोबर अजून काही नॉनव्हेज पदार्थ बनवण्याचे पण ठरले होते. कारण राधाच्या भावाला विनोदला नॉनव्हेज खूप आवडायचे, म्हणून ती प्रत्येक दिवाळीला भाऊ येणार म्हणून चुलीवरचे मटण व नॉनव्हेज पदार्थ आवर्जून बनवायची. राधाची सून म्हणाली, आई, आज चुलीवरचे जेवण का? चुलीवरच्या जेवणाची चव भारीच असते, मला माहिती आहे, पण आज एवढी घाई गडबड आणि सणाचा दिवस आहे. अशातच चुलीजवळ किचनमधून सर्व पदार्थ आणायची व झाल्यानंतर ते पुन्हा किचनमध्ये न्यायची, हा व्याप कशासाठी? त्यावर राधाचे मिस्टर सुनेला म्हणाले, बेटा, जशी तुझी आज पहिली दिवाळी आहे तशीच जेव्हापासून राधाची पहिली दिवाळी होती तेव्हापासून आपल्याकडे भाऊबीजेला चुलीवरचे जेवण बनवलं जातं. तेव्हा 30 वर्षापूर्वी आपल्या घरात गॅस असूनसुद्धा माझ्या आईने राधाला सांगितलं, तुझा भाऊ येणार आहे, त्यासाठी चुलीवरचे चविष्ट जेवण बनवायचे आणि तेव्हापासूनच आपण हे जेवण भाऊबीजेला असेच करतो. पुढे राधाचे मिस्टर तिला म्हणाले, आज विनोद येणार आहे का? त्यावर राधा म्हणाली, जर तो नाही आला तरी त्याची गाडी नक्कीच येईल. राधाचे लग्न झाल्यापासून तिच्यापेक्षा लहान असलेला विनोद दरवर्षी तिला दिवाळीसाठी माहेरी न्यायला येत असे. लग्नानंतरची पहिली 5 वर्ष विनोद अगदी सकाळी सकाळी पहिल्याच बसने निघायचा व 9 वाजेपर्यंत राधाच्या घरी पोचायचा. त्यानंतर पुढचे काही वर्ष मोटरसायकल आणि त्यानंतर फोर व्हीलर घेऊन राधाला घ्यायला यायचा. गेल्या 2 वर्षापूर्वीच कोणालाही न कळू देता विनोदने नवीन फॉर्च्युनर घेतली होती. पण त्याने गाडीमध्ये कोणालाही बसू दिले नाही. पहिला मान माझ्या बहिणीचा असं म्हणून तो थेट गाडी घेऊन राधाकडेच आला होता तिला नेण्यासाठी. राधाच्या हातानेच त्याने पहिलं गाडीचं औक्षण देखील केलं आणि राधाला गाडीत बसून गावामध्ये एक राऊंड मारला, मगच घरात गेला. गेल्या मागील 30 वर्षापासून न चुकता तो राधाला नेण्यासाठी यायचा. तो आला की राधा त्याच्यासाठी सुंदर प्रकारे ताट सजवायची, रांगोळी काढायची, त्याच्या आवडीचे पदार्थ बनवायची आणि त्याला डोळे भरून ओवाळायची. ओवाळून झाल्यावर चुलीवरची भाजी भाकरीवर सर्वजण मनसोक्त ताव मारायचे. विनोद नेहमी राधाला म्हणायचा, ताई, तुझ्या हाताच्या जेवणाने पोट भरलं पण मन नाही भरलं. मग तो हक्काने राधाला सांगायचा, मला संध्याकाळसाठी मटणाचा डबा भरून दे. त्याचबरोबर राधाच्या सासूला दर दिवाळीला साडीही आणायला तो कधी विसरला नाही. राधाची सासू नेहमी तिला म्हणायची, मुली, मी जिवंत आहे तोपर्यंत तू तुझ्या भावाला दर दिवाळीला मटणाचा डबा भरून देत जा, पण मी गेल्यावर सुद्धा तू विनोदला असाच डबा भरून देत जा.
राधाचं लग्न ठरल्यावर अगदी प्रत्येक तयारीमध्ये विनोदने पुढाकार घेतला होता. आपल्या ताईला कोणत्याही गोष्टीची कमी पडू नये असे त्याला मनोमन वाटायचे. त्याचबरोबर लग्नामध्ये येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याचे आदरातिथ्य त्याने आनंदाने केले होते. अगदी कमी वयात पण त्याच्यामध्ये खूप समजूतदारपणा होता. लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये खूप प्रेमाचे नाते होते. त्याला राधाशिवाय चैनच पडत नसे. ती सासरी जाताना तर विनोद अगदी ढसाढसा रडला होता. मेहुण्यांना तर माझ्या ताईची काळजी घ्या असं तो आवर्जून बोलत होता. विनोदच्या आठवणीने राधाच्या डोळ्यांमध्ये पाणी आले. राधा भूतकाळाच्या आठवणींमध्ये रमून गेली होती. 2 वर्षापूर्वीच विनोदने सरपंचाची निवडणूक लढवली आणि तो सरपंच म्हणून निवडून आला आणि तेव्हापासून विनोदचे दिवसच बदलले. घरची परिस्थिती अगोदरपासूनच चांगली होती. त्याच्याकडे वडिलोपार्जित मोठे घर व भरपूर शेती. सरपंच झाल्यापासून तर जमिनीचे होणारे व्यवहार व इतर कामांमुळे त्याला पैशांची कमी नव्हती. त्याला आता गरजेपेक्षा जास्त पैसा मिळू लागला होता. आता तर गरजेपेक्षा जास्त पैसे मिळायला लागल्यावर विनोदची पैशांची हाव पण वाढायला लागली. गावातील जमिनीचे भाव प्रचंड प्रमाणात वाढायला लागले होते. ग्रामपंचायतीच्या कंत्राट व जमिनीचे सौदेबाजीमध्ये होणाऱ्या कोटींच्या कोटी व्यवहार विनोदला दिसायला लागले होते. 2 वर्षापूर्वी फोर व्हीलर घेतलेल्या विनोदला आता गावातील दलालांनी जमिनीबद्दल विचारले. विनोदकडे 8 एकर जमीन होती. गुंठ्याला एवढा भाव, एकराला एवढा भाव असे करत तुझी जमीन करोडो रुपयांची आहे असे त्याला पटवून दिले. तर त्यातल्या एकाने तर सरळ मुद्द्यालाच हात घातला. तो म्हणाला, अरे विनोद, पण या जमिनीत तुझ्या ताईचा अर्धा हिस्सा आहे. तुमच्या जमिनीच्या सातबारावर तुमच्या दोघांचेही नाव आहे. विनोदला त्यावेळी त्या दलालाच्या बोलण्याचे काहीही वाटले नाही. विनोद काही प्रतिक्रिया देत नाही म्हणून दलालाने मोर्चा वळवला तो विनोदच्या मुलाकडे. नुकताच विशीत आलेला विनोदचा मुलगा. त्याला जास्त काही कळतही नव्हतं. पण लोकांनी त्याला सातबारा काय असतो, जमिनीचे भाव काय असतात हे चांगल्या प्रकारे समजून देण्यास सुरुवात केली. त्याला ज्याप्रमाणे कळत होतं त्याचप्रमाणे तो त्याच्या आईला सांगत होता. एके दिवशी विनोदच्या बायकोने व मुलाने त्याच्यासमोर जमिनीच्या हिश्श्याविषयी विषय काढला. यात राधाचा पण अर्धा वाटा आहे असं विनोदची बायको बोलली आणि एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावा असं म्हणत त्याच्या घरात कटकटच सुरू झाली. राधाचं घरचं श्रीमंत आहे, तिला कसलीही गरज नाही असा विनोद त्यांना पटवून देत होता. परंतु त्याची पत्नी ऐकायला तयारच होत नव्हती. ती म्हणायची, एकदा तुम्ही बोलून तर बघा. विनोदची राधाकडे याबाबत विषय काढायची हिंमतच होत नव्हती. एके दिवशी वडील काही आत्याला विचारत नाही असं म्हणून विनोदच्या मुलानेच सरळ आत्याला विचारायचं ठरवलं.
मग त्याने सरळ आत्याच्या मुलालाच फोन केला. राधा आत्याला आमच्या प्रॉपर्टीमधून नाव कमी करण्यासाठी पाठवून दे. राधाच्या मुलाने लगेच प्रश्न केला, तुमची कुठली प्रॉपर्टी? प्रॉपर्टी तर आजोबांची आहे. प्रॉपर्टी ही विनोद मामा आणि आईची आहे. त्यांचे ते ठरवतील. त्यामध्ये आपण लहानांनी पडू नये असं मला वाटतं. मामा आईशी बोलेल, असं म्हणून राधाच्या मुलाने फोन ठेवून दिला. मुलांमधील झालेले संभाषण हे त्यांनी त्यांच्या आईवडिलांना सांगितले. तेव्हापासून राधा आणि विनोद एकमेकांशी फोनवर देखील बोलले नाही की साधी विचारपूसही केली नाही. दिवाळीच्या दिवशी आता जसे 9 वाजायला लागले तसे राधाचे डोळे रस्त्याकडे लागले. ती व्याकुळतेने तिच्या भावाची वाट बघत होती, कारण प्रत्येक दिवाळीला विनोद 9 वाजेपर्यंत राधाच्या घरी पोचायचा. तेव्हा राधाचा मुलगा तिला म्हणाला, काय गं आई, आज विनोद मामा येईल का? या प्रश्नाचे उत्तर तर विनोद आल्यानंतरच कळणार होतं आणि राधाला पण मनोमन वाटत होतं की या प्रश्नाचं उत्तर त्याने येऊन द्यावं. आता बरोबर 9 वाजले होते आणि फॉर्च्युनरचा हॉर्नचा आवाज ऐकायला आला. प्राण कंठाशी आणून ती गाडीकडे बघू लागली आणि विनोद आला म्हणून तिला खूप आनंद झाला. पण गाडीजवळ येताच तिचा भ्रमनिरास झाला, कारण गाडीत विनोद नव्हता, त्याऐवजी त्याचा चुलत भाऊ होता. ती दरवर्षी ज्याप्रमाणे विनोदचे स्वागत करायची त्याचप्रमाणे तिने चुलत भावाचे पण स्वागत केले, त्याला ओवाळले. पण ओवाळताना तिला प्रकर्षाने विनोदची आठवण येत होती. पण विनोदचे न येण्याचे कारण तिने चुकूनही कोणाला विचारले नाही. आजही तिने विनोदच्या आवडीचे पदार्थ बनवले होते. मग ते तिने तिच्या चुलत भावाला खाऊ घातले व आठवणीने एक भाजीचा डबा भरून बाजूला ठेवला. चुलत भावाने तिला येण्यासाठी खूप आग्रह केला. प्रत्येक दिवाळीला राधा आनंदात असायची, पण ह्या दिवाळीला मात्र ती थोडी निराशच होती. चुलत भाऊ जात असताना तिने आठवणीने विनोदसाठी तिच्याकडे डबा दिला आणि सोबत 2 पाकिटे दिली आणि ते आठवणीने विनोदला दे असं सांगितलं. एका पाकिटावर लिहिलं होतं की दुसरं पाकिट वाचल्यावर पहिलं पाकिट फोड. विनोदला गाडीमध्ये राधा दिसली नाही, पण राधाने दिलेला मटणाचा डबा दिसला आणि तो भावूक झाला. विनोदला जेव्हा हातात पाकिटे मिळाली तेव्हा त्याने पहिलं पाकिट उघडण्यास सुरुवात केली. त्यात स्टॅम्प पेपरवर लिहिलेलं होतं तिचं नाव, पत्ता व काही मजकूर होता. त्यात, मी स्वखुशीने कोणाच्याही दबावाखाली न येता पूर्णपणे शुद्धीत असताना लिहून देते की माझी वडिलोपार्जित जमीन व आजही माझ्या वडिलांच्या नावे असलेले घर यावर माझा कोणताही हक्क राहणार नाही. आजपासून मी तो हक्क सोडत आहे. वडिलोपार्जित जमिनीवर माझा व माझ्या भावाचा समान हक्क असला तरी आजपासून तोही हक्क मी सोडते व पूर्ण जमीन माझ्या भावाच्या नावावर व्हावी यासाठी माझी कोणतीही हरकत असणार नाही.
त्याखाली राधाची सही व साक्षीदार म्हणून तिच्या नवऱ्याचे नाव. स्टॅम्प पेपरवरचा हा मजकूर वाचून विनोदच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. मग विनोदने दुसरं पाकीट घाईघाईने उघडलं. विनोद आता दुसरं पत्र वाचू लागला. त्यात लिहिलं होतं, विनोद, तुझ्या मुलाने फोन केल्यामुळे तुझ्या जीवाची घालमेल आणि त्यातून आलेली निराशा मी समजू शकते. पण जर तू मला हक्काने एकदाही बोलला असता तरी मी माझा अधिकार लगेच सोडला असता. अरे विनोद, पैसा, घर, जमीन म्हणजेच खरी प्रॉपर्टी नव्हे. माझ्यासाठी खरी प्रॉपर्टी तर तू आहेस. मला तुझ्या संपत्तीचा वाटा नको, तर आपलं नातं हवं आहे. मी तुझ्या आवडीची भाजी तुला पाठवली आहे. दिलेला डबा खाऊन घे आणि लगेचच हात धुवून मला घ्यायला ये. मी तुझी वाट बघते आहे. सन्मानाने माहेरी यायला. तुझीच बहीण राधा. आजकाल बऱ्याच घरांमध्ये नात्यांपेक्षा पैशांनाच जास्त महत्त्व दिलं जातं. ज्याच्याकडे पैसा त्याच्याशीच नातं ठेवलं जातं. पण अशी नाती निव्वळ व्यवहार होतात. म्हणून एकच म्हणेन, नाती जपा, व्यवहार नको. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.